शिक्षण ही उज्ज्वल भविष्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे बेलापूर व आसपासच्या विभागातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची कमतरता भासू नये या विचाराने आमदार मंदाताई म्हात्रे यांचा प्रयत्न नेहमीच असतो. याच अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पीपल्स एज्युकेशन सोसायटी विद्यालय सेक्टर एक सीबीडी बेलापूर या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. या उपक्रमाला लाभलेल्या विद्यार्थी वर्गाचा उत्साह पाहण्यासारखा होता. जवळपास तीन हजारपेक्षा जास्त वह्या यावेळी विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास बेलापूर व आसपासच्या विभागातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक वर्ग, सहकारी, भाजपा कार्यकर्ते, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मी सालाबादप्रमाणे दरवर्षी पीपल एज्युकेशन ही जी शाळा आहे ही इथले गोरगरीब जी राहणारी विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी आहेत आणि गरजू विद्यार्थी आहेत, यांना आम्ही वह्यांचं, पुस्तकांचं, शाळेमध्ये कॉम्प्युटर, संगणक, सगळे आम्ही जे जी वस्तू तिथले प्रिन्सिपल टीचर मागतात ते आम्ही देत असतो. मीच देत नाही तर इथं हे पंजाब भवन आहे, ह्यांचे लोक देतात, हरियाणा भवन आहे, हे लोकही मदत करतात. वेगवेगळ्या संस्था सुद्धा या सी बी डीमध्ये त्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी करतात. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावीस तारखेला आम्ही वह्या वाटपाचा कार्यक्रम सानपाड्यातून सुरू केला. तिथे आपण विवेकानंद शाळेमध्ये जी वह्या वाटपाचा कार्यक्रम केला त्यापासून इतर शाळेमध्ये, आणि आता ही शेवटची शाळा आहे, या शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. जरा पाऊस होता, उशीर झाला, पण हे विद्यार्थी आहेत, हे गरजू विद्यार्थी आहेत आणि यांच्यासाठी आम्ही सगळ्या संस्था मिळून हा काम करत असतो. आणि मुलांना शिक्षण मिळणं हे फार गरजेचं आहे. त्यावेळी सरस्वती असणं गरजेचं आहे, लक्ष्मी मग आपोआप येते. आणि या मुलांनी खूप मोठं शिकून व्हावं, पालिकेच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना पण आम्ही यांच्यामध्ये राबवत असतो. महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्याही राबवत असतो. आणि त्या पद्धतीनं हे गरीब गरजू विद्यार्थी कसे मोठे होतील शिक्षणामध्ये, त्याच्यासाठी आम्ही सातत्याने जवळजवळ मी तीस वर्ष झाली वह्या वाटप करते, छत्र्या वाटप करते. काही लोक निवडणूक आल्या का इकडे येतात, छत्रा वाटप करतात, कांदे, टमाटे, बटाटी, पुस्तकं, वह्या असं वाटप करतात, पैसे वाटप करतात. आता कोणी इतका पाऊस आला तर एकही छत्री वाटप करायला कोणी आलं नाही. पण आमचं ठरलेलं असतं ज्या पद्धतीने मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणं, हेल्थ चेकअप कॅम्प आता मी निवडून आल्यापासून आठ ते नऊ कॅम्प झाले माझे, जवळजवळ वाशी तर दोन का तीन कॅम्प झाले. आपण सर्व साक्षीदार आहात, सगळीकडे आपले कॅम्प चालू आहेत. का तर या पावसाळ्यामध्ये गरीब लोकांना थंडी, ताप, खोकला, सर्दी त्याची औषधं मोफत मिळवून देणं, जवळजवळ आम्ही पंधराशे रुपयाचं किट, त्याच्यामध्ये मग च्यवनप्राश असेल सगळं आम्ही देतो. तर आम्ही आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा मानतो. त्या दिवशी रक्तदान शिबिर तीनशे अठ्ठेचाळीसच्या वर बाटल्या आम्ही बेलापूर मतदारसंघातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त गोळा केला. या मंडळातर्फेही केल्या, या मंडळाचे आमचे अमित सिंग आहेत, त्यांच्या नेतृत्वात सगळा कार्यक्रम झाला. आणि आता हा कार्यक्रम वह्या वाटपाचा आज इथे आम्ही घेतलेला आहे. माझं मत आहे चार तारखेला अधिकारी येऊन जाऊन द्या, मग मी स्वतः प्रेस घेईन आणि प्रेसमध्ये सगळा खुलासा मी करेन. आतापर्यंत हे हॉस्पिटल अर्ध व्हायला पाहिजे होतं, पण प्रत्येक वेळा विरोधकांनी गोर गरिबाचं हॉस्पिटल होऊ नये हा मंदाताईचा प्रोजेक्ट नाही आहे. तुम्ही कोणी काम केलं नाही ते मी केलंय आणि ते काम होऊ नये म्हणून मागे सांगितलं डीपी प्लॅन मध्ये नाही. आता डीपी प्लॅन मध्ये सुद्धा नगर विकास खात्याकडनं आपण आणलं, डीपी प्लॅन पण झाला, सगळं झालं. तर आता सांगितलं कांदळवन आहे का? पण मला वाटतं आम्ही चेन्नईची सगळ्यात मोठी संस्था, त्यांनी सर्वे करून सर्वे दिलेला आहे. पालिकेने सिडकोला पैसे भरले आहेत, ते जर पैसे भरलेले असे मोफत जाऊ शकतील का? अधिकाऱ्यांच्या नोकऱ्यांवर पण टाच येईल ना, जर त्यांनी कुठलाही शहानिशा न करता सिडकोकडनं प्लॉट विकत घेतला असेल, टेंडर काढला असेल, तर त्याची शहानिशा आता आयुक्त साहेब, सिडकोचे अधिकारी, आज मला वाटतं मोठे असीम गुप्ता नगर विकास टू चे अधिकारी अकरा वाजता महानगरपालिकेत दौऱ्यावर येणार आहे, ते सगळं पाहायला की एक्झॅक्टली काय आहे. आपल्याला मी जवळजवळ चार तारखेनंतर याच्यावर उत्तर देईन. वन खात्याचे अधिकारी येऊ द्या. आज वन खात्यावरती अनेक इमारती उभ्या आहेत, वन खात्यावरती अनेक लोकप्रतिनिधींच्या चाळी आणि बिल्डिंगी उभ्या आहेत, अनेक दुकानं उभी आहेत, अनेक मंदिरं उभी आहेत. खूप काही वन वन जागेवर आहे, एम I D सीच्या जागेवर आहे, सिडकोच्या जागेवर आहे, पालिकेच्या जागेवर आहे. ते कोणाला दिसत नाही का? हॉस्पिटल एक गोरगरिबांचा प्रकल्प आहे. आपल्याला माहिती आहे, एम जी एम असेल, डी वाय असेल, तेरणा असेल, कुठलीही हॉस्पिटल असतील, पहिला लाख रुपये भरावे लागतात तेव्हा पेशंटला ऍडमिट केलं जातं. हा गरिबांचा प्रकल्प आहे, हा जनतेचा प्रकल्प आहे, तो होणं गरजेचं आहे. पुढे मला उद्या परवा काय बोलायचं आहे ते मी नक्कीच आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला संदेश देईन.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.